मित्रांनो, बिग बॉस मराठीचं हे पाचवं पर्व कायमच विविध कारणामुळे चर्चेत राहिलं. जसे की या शोची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा महेश मांजरेकरांऐवजी रितेश देशमुख हा शो होस्ट करणार आहेत यावरती नेहमीच चर्चा होत राहिली. यानंतर वेगवेगळ्या कंटेस्टंटमुळे हा शो कायमच चर्चेत राहिला. त्यानंतर मिळालेल्या TRPमुळे हा शो कायमच चर्चेत राहिला. यानंतर बिग बॉसनी घेतलेल्या वेळोवेळी वेगवेगळ्या निर्णयामुळे किंवा धक्कादायक निर्णयामुळे हा शो कायमच चर्चेत राहिला. अशातच आता काल बिग बॉसने एक धक्कादायक निर्णय घेत पॅडीदादा कांबळे म्हणजेच पंढरीनाथ कांबळे यांना बिग बॉसच्या घराबाहेर काढलं. आता बिग बॉसच्या घराबाहेर काढल्यानंतर सध्या सोशल मीडियावर पॅडीदादाबद्दल विविध प्रकारच्या पोस्ट करण्यात येत आहेत की हे इव्हिक्शन अनफेअर आहे. मित्रांनो, अशातच पॅडीदादाने केलेल्या एका वक्तव्यामुळे सध्या पॅडीदादा हा सगळ्यांचं लक्ष वेधून घेताना दिसतोय आणि सर्वत्र त्याचं कौतुक होताना दिसतंय. तर मित्रांनो, पॅडीदादाबद्दल सांगायचं झालं तर अगदी डे 1 पासून पॅडीदादा हे टीम बीचे खंदे समर्थक होते. पॅडीदादा यांची सूरज असेल, अंकिता असेल, डीपी दादा असेल यांच्याबरोबर घट्ट मैत्री होती. अगदी सूरजला ते आपल्या लहान भावासारखं किंवा मग आपल्या मुलासारखे ते नेहमीच ट्रीट करत होते. म्हणजे गेम समजावणं असेल किंवा मग बिग बॉसच्या घरामध्ये कसं बोलायचं, कसं वागायचं याबद्दल पॅडीदादा हे नेहमीच सूरजशी चर्चा करताना दिसत होते. आता पॅडीदादा बिग बॉसच्या घराबाहेर गेल्यानंतर निलेश साबळे यांनी पॅडीदादाला सांगितलं की तुमच्याकडे असलेले जे कॉईन्स आहेत त्याचं नॉमिनी तुम्ही कोणाला करा. आता इथे साहजिकच ते सूरजलाच आपल्या या कॉईन्सचा नॉमिनी करणार होते. पण जेव्हा सूरजला कॉईन देत असताना पॅडीदादाने जे काही एक वाक्य सांगितलं त्यानंतर अक्षरशः पॅडीदादाचं कौतुक करताना प्रेक्षक थांबताना दिसत नाही. मित्रांनो, दादा सूरजला त्या कॉईनचं नॉमिनी करत असताना ते म्हणाले की सूरज माझ्या आयुष्यात सुद्धा बऱ्याचशा गोष्टीचा नॉमिनी असेल आणि मी आता सूरजचं पालकत्व घेत आहे. मी आतमध्ये त्याचा पालक होतो आणि बाहेर सुद्धा मी त्याचा पालक असणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत सूरजला आई वडील नाही आहेत आणि मी त्याचा पालक होऊ इच्छितो आणि मी त्याचं पालकत्व घेत आहे अशा पद्धतीने पॅडीदादाने सूरजला सांगितलं. आता याच्यावरती सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात पॅडीदादाचं कौतुक करताना बरेचसे लोक दिसत आहेत. मित्रांनो, पॅडीदादा आणि सूरजचं एक वेगळंच नातं बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळालं. कधी सूरजचे पॅडीदादाने कानही पिळले आणि बहुतांशी सूरजचं पॅडीदादा कौतुकही करताना दिसले. मित्रांनो, पॅडीदादाच्या खेळाबद्दल सांगायचं झालं तर पॅडीदादा खूप छान गेम खेळत बिग बॉसच्या घराबाहेर गेले. पहिले 1-2 आठवडे पॅडीदादा अजिबात खेळत नव्हते.
ते जणू मिस्टर इंडिया झालेत बिग बॉसच्या घरामध्ये, असं रितेश नेहमीच म्हणत होते. यानंतर पॅडीदादाने जो काही गेम दाखवला तो कमाल होता. अक्षरशः 55-56 वर्षाचा माणूस तरुण मंडळींना बिग बॉसच्या घरामध्ये लाजवेल असा खेळ खेळून ते काल बिग बॉस मराठीच्या घराबाहेर गेले. घराबाहेर जाताना ज्या पद्धतीने सूरजला त्याने आपलं पालकत्व दिलं, सूरज माझा मुलगा आहे आणि त्याचा मी सांभाळ नेहमीच करेन अशा शब्दात ते बोलून गेले. यानंतर पॅडीदादाचं मोठ्या प्रमाणात कौतुक केलं जातंय. तर या पॅडीदादाने घेतलेल्या निर्णयाविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. पॅडीदादा सांगतही होते की मी महिन्यातून 2 ते 3 वेळा त्याला नक्कीच भेटेन आणि त्याला पुढच्या आयुष्यामध्ये त्याला विविध गोष्टीसाठी नेहमीच प्रोत्साहन देईन आणि त्याला साथ देईन. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरातील पॅडीदादा आणि सूरजचं नातं तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.